Hi, welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचा सहर्ष सहर्ष स्वागत आहे मित्रमंडळी. कशा माहीत ना, मजेत राहायला पाहिजे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचा सकाळी सकाळी कोकणनगरी, स्वर्गनगरी कोकणातून, आपल्या वैभववाडी तालुक्यातून दीक्षी गावातून करतोय. घराकडे आलो सकाळीच आम्ही पोरं पोरं आणि आता आम्ही जातोय महालक्ष्मीला. पाठीमागचा ब्लॉग बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. कोकण करण्याचा प्रवास एक नंबर झाला आणि मजेशीर झाला. भरपूर तिकटे होते आपल्या, भरपूर धमाल करत आला रात्रभर आणि गर्दी पण भरपूर होती जनरलला. पण हे स्लीपरमध्ये कोण जनरलची एवढी माणसं चढली नाही, पण भरपूर मजा आली. आणि आता जातोय आम्ही महालक्ष्मीला कोल्हापूरला. 2-3 स्पॉट घ्यायचे आहेत, कोणकोणते घेणार आहे, काय काय ते ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटतील. तर शेवटपर्यंत ब्लॉग बघा. आणि जास्वंदीचा फुल बघा किती मस्त आला पाठी. हो, तर शेवटपर्यंत ब्लॉग बघा. तर चला, ही बघा आपण फोर व्हीलर केला हवा. एकूण 9 जण आहो. ड्रायव्हर दादा आहे, सतीश दा, विनोद सगळे बसले. बसला काय पाठी कोण चौघे बसा, मी पाठी नाही बसणार आहे, मरायला घुसमाटून. चला, ह्या काय पट्टी पॅन्ट बिंट कशा काढताय या? बॉक्स केवढा मोठा घेतलाय तो बघा, पूर्ण गाडी आलं त्याच्यात.
भिजला इकडे आता निघता निघता भिजलाय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला आता आपण निघालो आहोत महालक्ष्मीच्या दर्शनासाठी. पवन भाऊ बघ, गॉगल बिगल लावून बोल.
गाईस, तुम्ही मागे बघू शकताय, तुम्हाला एक मी गोष्ट दाखवतो. जेव्हा भात आपण उखडवतो तेव्हा तो कसा दिसतो, तर तो असा. हे बघा, भात लपतोय तो भात.
सर, हा तलाव आहे हा आमच्या गावचा. भरपूर लोक या तलावावर शेती करतात, ऊस वगैरे. हे बघा काजू झाडं बघा किती लावले ते बघा बाय. इकडे पुढं काजू झाडं लावले ते बघा.
काजू झाड.
दादा, आपल्याला आता भुईबावड्या घाटातून जायचंय ना? भुईबावड्या घाटातून आपण आता जाणार आहे भुईबावड्या घाटातून आणि येताना गगनबावड्या घाटातून येऊया.
कशी उघडणार कशी आपण?
तर आलोय गगनबावड्यात आणि गगनबावड्यात आल्याला सुरू झाला. इथं बघा पाणी कसं येतंय का बघा. आवाला मस्त आहे बघ. हो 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 हो, एक नंबर, एक नंबर, एक नंबर. हो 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 हो, खतरनाक वाटतं रे.
हो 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 हो,
त्याला व्हिडिओ काढायचा आहे.
खतरी रे.
टायगर आहे इकडे.
टायगर आला समोर तर.
टायगर आहे इथं, टायगर आहे.
वा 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 वा, काय नजारा आहे ना हा पवन, नजारा मस्त आहे ना. झरे किती वाहत आहे सगळीकडे, पाणीच पाणी आहे.
बाहेर हा, म्हणून त्याला माहित नाही काय.
हा अलिबागच आहे.
अरे तेरी स्टोरी सांगितल्या भूताच्या अलिबागच्या, काय परत.
भरत
लाल बागतंय.
जरा किती फालतू जोक मारतोय रे. झोप भरत, तू झोप.
हे धुका बघ किती आहे सगळीकडे, काय दिसत नाही पुढचं आहे. सकाळचं काय दिसतच नसेल ना अजिबात.
समोर बघ किती धुका आपल्या बघ.
मग तेच बोलतोय.
हवेवर असेल तर नसतो.
हे माकड बघ.
हा थांबला प्रणय.
हे बघ मस्त रे. तर आता आम्ही पोचलोय खोपर्डेला आणि थोडा ब्रेक घेतलाय आणि मागवले चाय, ती सुद्धा प्रेमाची चहा.
प्रेमाची चहा.
प्रेमाची चहा पियाला या.
हा, घे घे. अरे माझी
पावसानं आधी चांगला साथ दिला नाही आमका. तर तेव्हा मित्रांनो चाय पिऊ.
आठ चाय झाली. हा बा लपलाय. हा कुठे होता?
हा हे चायची टेस्ट एक नंबर आहे रे, मस्त आहे चहा, चहा मस्त आहे, एक नंबर चहा, एक नंबर.
हा वेजून लपतो कुठे जमत
कोपर्ड्याला आला तर नक्की इथे घ्या चहा पी, प्रेमाची चाय प्यायला.
तिकडे दर्शनाला झालं ज्योतिबाला.
कोपर्ड्याला लोकेशन मला प्रॉपर माहित नाही इथं, मार्केटमध्येच आहे, मार्केट आहे कोपर्ड्याचा.
दादा गेला चाय.
आणि प्रेमाची चाय पितोय तर तेव्हा मस्त पी.
एक नंबर.
काय
हा हा हा, काय चाय आहे,
काय मस्त आहे.
एक नंबर चाय रे. तर मित्रांनो खोपर्ड्याला आपण आलो होतो आणि खोपर्ड्याला पोहोचलोय. तिथं मस्त मी प्रेमाचा चहा वगैरे पियालो. आता एक नंबर प्रेमाचा चहा होता, मजा आली जरा. आणि आता परत पुढच्या प्रवासाला आपण सुरुवात करतो लगेच. तर चल पवन, काय कंटाळाच की काय?
नाही, कशाला कंटाळलो, मस्त मजा येते.
तर चला.
हा मी कंटाळलोय.
<laughs> हा विकार थोडा आहे.
काय करतोय? थांबायला पाहिजे गाडी.
तर मित्रांनो आपण आता आलोय ज्योतिबाचं दर्शन घ्यायला पहिलं, त्यानंतरला महालक्ष्मीचं दर्शन घेण्यासाठी आलोय. म्हणजे ज्योतिबाचं दर्शन घेतला की सरळ गेलो, महालक्ष्मी दर्शन केला की जेवलो की सरळ आपण खाली गेलो परत कोकणात. तर गाडी पार्किंग केल्या, इथं ओटी वगैरे घेऊया आणि जाऊया ज्योतिबाचं दर्शन करूया. इथं आल्यानंतर एवढं थंड आणि मस्त आणि शांत वाटते ना. आज गर्दी असेल का काका? आज गर्दी पण नसेल बोलतात, तर होईल का त्याचे 5-1 मिनिटात आपलं दर्शन पण होईल. तर चला. दख्खनचा राजा. तर मंदिराच्या बाहेर आपण आणि एंट्री गेट आहे मोठा, आणि त्यानंतर आतमध्ये आता आपण जाणार आहोत.
मस्त वाटतं रे पवन इथे.
खूप छान, एक नंबर.
फोटो घेतले आपण, देवाचं दर्शन घेऊया. गर्दी एवढी काय वाटत नाही, पण
आपण आता रेग्युलर डे मध्ये आलो.
मी एकदाच आलो होतो लय, त्याला पण भरपूर वर्ष झाली, 4-5 वर्षापूर्वी. त्याच्यानंतर किती सगळं बदललंय. स्टॉल बी सगळे बंद आहेत. मोठा कार्यक्रम वगैरे असतो ना तेव्हा इकडे सगळे भरलेलं असतं मग. तर आपण आलोय मंदिराच्या आतमध्ये आणि मंदिर बघा, अतिशय सुंदर मंदिर आहे. आजूबाजूचा परिसर बघा मंदिराचा, हा बघा पूर्ण शांतता आणि या मंदिराचा कळस आहे इकडे. चला जाऊया फटाफट, आपण दर्शन घेऊन येऊया. परिसर बघा आजूबाजूचा किती मस्त आहे. तर जाऊया दर्शन घेऊन येऊया आधी. तर मित्रांनो फायनली ज्योतिबाचं दर्शन झालंय आपल्या. मस्त वाटलं, जरा प्रसन्न वाटलं आणि गर्दी पण नव्हती त्यामुळे पटकन दर्शन झालं. तर पूर्ण मंदिराच्या भोवतीने फिरलो फिरलो, जरा मस्त वाटलं आणि पूर्ण शांतता आणि जास्त क्लाउड पण नव्हता. मस्त वाटलं, जीवाला जरा मस्त शांत वाटलं. दर्शन घेतल्यानंतर ना देवाचं पूर्ण मन प्रसन्न होतं. दिवस बनला आजचा. आणि आता आपल्याला जायचं आहे लक्ष्मी महालक्ष्मीच्या दर्शनासाठी. तर डायरेक्ट नॉनस्टॉप तिथं जाणार आहे आणि महालक्ष्मीचं दर्शन घ्यायला. तर चला. तर मित्रांनो ज्योतिबाचं दर्शन करून आलो आहे आणि आता आलो आहे महालक्ष्मीच्या इथे. इथे दर्शन करायचं झालं पण भरपूर लेट झालं आहे. वाजले 3:30 आणि आता थकायला पण भरपूर झालं आहे. तर इथं गर्दी जास्त दिसते आपल्याला. तर दर्शन घेऊया आणि आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. मंदिरात आलो आहे आणि मंदिराचा गावारा बघा आणि मंदिर कसा कोरला आहे बघा, एक नंबर मस्तच. या साईडला बघा कालभैरव, योगेश्वरी, सिद्धिविनायकाचं मंदिर आहे, सियावानी दुर्गा देवीचं मंदिर आहे, इकडे तुळजाभवानीचं मंदिर आहे. हे छोटे छोटे मंदिर आहे ते बघा.
आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर बघा मस्त. भाविका बघा किती आलेत दर्शनासाठी, भरपूर गर्दी आहे. इतकं ज्योतिबाला पण गर्दी नव्हती, भरपूर लोक लांब लांब पासून येतात. तो मेन गेट आहे ना तिथून यायचा एंट्रीचा, हा मेन एंट्री गेट आहे. पण देवीसाठी हार घेतलाय आपण, मुख दर्शन घ्यायला जातोय इथून. मंदिर बघा अतिशय सुंदर. तर मित्रांनो महालक्ष्मीचं दर्शन घेतल्यानंतरला आम्ही कुठे आलो, आपला ठिकाण कुठलं आहे? बालिंगेला आलोय अमृत हॉटेलच्या इथे आणि जेवायला आलो. वाजले 4:30 आणि आता भूक भयंकर लागली आणि आपण मागितलेला आहे कोल्हापुरी जेवण म्हणजे तांबडा पांढरा रस्सा. तर 2 व्हेज आहेत आणि बाकी सगळे नॉनव्हेज.
चिकनचे डिश दाखव.
चिकनची डिश बघा. फायनली इथे सुका चिकन आहे, हे काय जवलंय वाटतं, अंडा आणि तांबडा
अंडा अंडा.
बोलले गरम गरम आणून देतो.
पांढरा रस्सा, सोनकढी आहे, कांदा, लिंबू आणि रोटी. ह्यानी तर ताव मारू सुरुवात केला ना रे बाबा. ए हळूहळू जेवा जरा, घास बीस लागत. आणि आपल्या फॅमिली सगळ्यांना जेवायला बोलव शिल्पक. <laughs>
सर्वांनी जेवायला या रे.
हा आशिष काय बोलतच नाही, आवाज फुटतच नाही त्याच्या घसातनं. हा
जेव, भूक लागले.
आहे का जाणं प्रणय, चांगलं आहे का जेवण?
मस्त आहे. स्पेशली तर तांबडा रस्सा मस्त आहे.
सर व्हेज कसं आहे?
अरे मला खाऊन तरी दे पहिले त्यांना.
तर मी घेतो, बघतो टेस्ट कशी आहे. जेव्हा मित्रांनो जेव घेवा. एक नंबर आहे रे, मस्तच आहे.
चांगलं आहे.
गरम आहे मरणाचा.
गरम गरम ती रोटी पहिले घेतलीस काय? पहिले खालची घेतलीस ना?
पांढरा रस्सा लय भारी आहे ना, जकास. आता जेवण घेते, आता बोलायची ताकद पण नाही माझ्याकडे आहे.
तर मित्रांनो, जेवलो आणि सरळ पोचलो गगनबावड्याच्या घाटामध्ये. आणि गगनबावड्याचा नजारा बघा, पूर्ण धुका धुका. गाणी लावल्या होत्यामुळे म्यूट केला. भरपूर मजा केला आणि पोरांनी. आणि गगनबावडा आता भरपूर सुधारला आहे आपला, नक्की जाऊन बघा. नंतर इकडे जाऊन आपण थोडं नाचले, मजा केला, धमाल केली अर्धा तास आणि फोटो वगैरे काढले. पूर्ण मजा, पूर्ण पोरं खुश होती. आणि धुका बघा भयंकर. नंतर मग आम्ही घरी गेलो.
तर मित्रांनो, ज्योतिबाचा व महालक्ष्मीचं दर्शन केला, त्यानंतरला जेवलो 4:30 वाजता आणि त्यानंतरला आत्ताच घरी आलो आहे आणि वाजल्यात बरोबर 9:30. भरपूर लेट झाला, कारण का रोड थोडा थोडा खराब पण होता आणि थांबत थांबत वगैरे मजा करत आलो. गगनबावड्याचा जो नजारा आहे ना, एक नंबर, आणि एक नंबर म्हणजे एक नंबर होता. तिथे जरा थांबलो अर्धा तास आणि आता घरी आलो आहे. फ्रेश वगैरे होऊ आणि जेवू आरामात, कारण का आता काय चिलीचा टाईम आहे. आज तर मस्तपैकी पावसाने चांगली साथ दिला आजचा पूर्ण दिवसभरात. आजचा पूर्ण दिवस, पूर्ण शेड्यूल म्हणजे नुसतं धावपळीतच गेला आहे, फक्त फक्त आणि फक्त धावपळी. सकाळी आलो कोकण कन्यानी, कोकण कन्याचा प्रवास एकदम मस्त झाला. त्यानंतरला सकाळी नाश्ता वगैरे, आंघोळ वगैरे केली. पहिलं ज्योतिबाला गेलो, ज्योतिबाचं दर्शन केला, त्यानंतर महालक्ष्मीला गेलो, महालक्ष्मीचं दर्शन केला, त्यानंतर जेवलो आणि फिरत फिरत रंकाळा वगैरे करत करत गगनबावड्यातून मस्तपैकी फोटो काढत वगैरे मजा करत धमाल करत आलो. भरपूर मजा आली. हा दिवस आयुष्यभर लक्षात राहील आणि मस्त वाटलं जरा. आता घरी आलो आहे, सगळी जरा दमले आहेत, तर आंघोळ विंघोळ करतील मस्तपैकी, थोडा वेळ जेवू वगैरे मस्तपैकी. तर हा ब्लॉग इथेच थांबवतो. चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. 2 दिवस अजून गावी आहे, अजून दोघं तिघं जण आपल्याला जॉईनिंग होणार आहे. प्रतीक पण आज बसणार आहे रात्री, तर उद्या भरपूर धमाल करायची आहे. तर हा ब्लॉग इथेच थांबवतो. चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटा नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय.